श्रीराम पुलावर गेल्या काही दिवसांपासून असलेल्या धोकादायक खड्ड्यांनी वाहनचालकांचे हाल सुरू केले होते. या खड्ड्यांमुळे अनेक अपघात, विशेषतः दुचाकीस्वारांचे घसरणे तसेच वाहतुकीची कोंडी या समस्या उभ्या राहत होत्या. या समस्येकडे प्रशासन वारंवार दुर्लक्ष करत होतं. केवळ माती टाकून तात्पुरता उपाय केला जात होता, पण त्याचा काही उपयोग होत नव्हता. दुसऱ्याच दिवशी हे खड्डे पुन्हा पूर्ववत होत होते. मात्र या गंभीर समस्येची दखल घेत भारतीय जनता पक्षाचे कर्जत विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी पुढाकार घेत या खड्ड्यांना पेव्हर ब्लॉकच्या साहाय्याने मजबूत पद्धतीने भरण्यात आले. यामुळे केवळ वाहनचालकांना दिलासा मिळालेला नाही, तर वाहतुकीतील कोंडीचाही मोठा अडथळा दूर झालाय. गेल्या वर्षी देखील किरण ठाकरे यांच्या माध्यमातून येथील खड्डे भरण्यात आले होते. तेव्हा देखील ते खड्डे संपूर्ण पावसाला गेल्यानंतरही सुस्थितीत राहिले होते. आता सुद्धा हे खड्डे दीर्घकाळ टिकतील अशी त्यांनी खात्री व्यक्त करत हे काम लोकांच्या सुरक्षिततेसाठी आणि प्रवास सुलभ करण्यासाठी करण्यात आले. दरम्यान श्रीराम पुलावरून दररोज शेकडो वाहनांची वर्दळ असते. मात्र या खड्ड्यांमुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत होते. आता खड्डे बुजवले गेल्यामुळे नागरिकांचा त्रास कमी होणार असून वाहतूक देखील सुरळीत होण्यास मदत होणार असल्याचं भाजप कर्जत शहर मंडळ अध्यक्ष राजेश लाड यांनी बोलून दाखवले. यावेळी कर्जत विधानसभा प्रमुख किरण ठाकरे, कर्जत शहर मंडळ अध्यक्ष राजेश लाड, सुनील गोगटे, संजय कराळे, किशोर ठाकरे, शैलेश देशमुख, बळवंत गुमरे, बिनिता गुमरे, प्रज्ञेश खेडकर, अभिषेक तिवारी, ज्ञानेश्वर पडवळ, मारुती देवघरे, मयूर लाड, अभिजित पटेल, प्रवीण बोराडे, सचिन ओसवाल, भगवान राऊत आदी भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Karjat Live Mahesh Bhagat, Neral.